सत्रामध्ये उपस्थित असलेले मानवतावादी संघटनेचे सर्व सभासद सदस्य, उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्र हो, सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी गणित 2 या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. बघा, गणित 2 मध्ये साधारणतः भूमिती म्हणजे भूमितीचा आपण अभ्यास करणार आहोत. तर भूमितीमध्ये आतापर्यंत तुम्ही कुठल्या आकृत्यांचा अभ्यास केलेला आहे? टू डायमेन्शनल फिगर कोणत्या कोणत्या आहेत सांगता येतील तुम्हाला? बरं, सेमी इंग्लिशचे विद्यार्थी किती आहेत? बोर्डवरती करा. सेमी इंग्लिश. बरं, हात खाली घ्या. नंतर मी प्रश्नपत्रिका देणार आहे तुम्हाला ओरल नंतर ना, म्हणजे जेवढं आपल्याला शिकवलं जाईल त्याच्यावर तुम्हाला घरी सरावासाठी प्रश्नपत्रिका देणार आहे. बघा, आपल्याला भूमितीमध्ये 7 प्रकरणं आहेत. प्रत्येक प्रकरणाचं वेटेज तुम्हाला माहिती आहे. पहिलं प्रकरण 10 गुणांसाठी समरूपता, दुसरं पायथागोरसचे प्रमेय त्याला 7 गुण, तिसरं वर्तुळ याला सगळ्यात जास्त वेटेज आहे, 12 गुणांसाठी हे प्रकरण आहे. चौथं प्रकरण आहे.